बोटीवरचं जेवण. मोरी माशाचे तुकडे म्हणजे सकला माशाचे पीस आपण जेवणामध्ये टाकत आहोत. कांदा लसूणमध्ये मोरी माशाचे पीस आपल्याला शिजवायचे आहे.
हो सचिन येऊ.
मित्रांनो, आता जेवण आणि भात तयार आहे आणि प्लेटमध्ये वाढवायला घेतलंय. खाला. मित्रांनो, आता रस्सा वाढवायला घेतलाय. जबरदस्त आहे. सर्वजण एकत्र जेवतात आणि एकत्र जेवायची मजा वेगळीच असते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता वादळ वारा सुरू आहे आणि आमच्या बोटी भाईंदर खाडीमध्ये ठेवल्या आहेत. सर्व किनाऱ्यावर ज्या बोटी होत्या आणि ज्या खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी बोटी गेल्या होत्या त्या सर्व बोटी घरी परतल्या आहेत, कारण वादळ खूप मोठं आहे आणि आपण बोटी समुद्रामध्ये नाही ठेवू शकत किंवा किनाऱ्याजवळ पण नाही ठेवू शकत. एवढा जोराचा वारा आणि लाटा येत आहेत. लोकेशन बघा ना तर भाईंदर खाडी, जिथून आपल्या ट्रेन पास होतात, वसई विरारला जाणाऱ्या ट्रेन ज्या ब्रिजवरून पार होतात ना, तो ब्रिज आपल्या जवळच आहे, म्हणजे बोटी एकदम ब्रिजच्या जवळच ठेवल्यात. आपली बोट जिथे ठेवली आहे त्याच्या बाजूलाच आमच्या गावातील राजासन बोट आहे आणि या बोटीवरती आज मी आलो आहे. जरी आपली बोट खाडीमध्ये असली तरीसुद्धा आपल्याला बोटीवरती वस्तीला राहायला लागते, कारण रात्री जो पाऊस पडेल तो पाऊस आपण पावसाचं पाणी आहे तो टायमावरती नाही काढला तर आपल्या इंजिनमध्ये जाऊन इंजिन बंद पडू शकते. त्याच्यामुळे टायमा टायमावरती आपल्याला पावसाचं पाणी बोटीतून बाहेर काढायला लागतो. वादळ सुटल्यामुळे बोटी घरी आल्यात आणि बोटी जरी घरी आल्या तरीसुद्धा बोटीची कामं सुरूच आहेत. मासेमारी बंद आहे, वादळ सुरू आहे, तरीसुद्धा आपल्या जालींची कामं किंवा इतर जी बोटीची कामं असतात ती सुरूच असतात. मित्रांनो, जेव्हा वादळ सुरू होते तेव्हा समुद्रामधून बोटी परत येतात, त्यांचा अनुभव काय असतो, त्यांच्या काय समस्या असतात त्या आपण आता विचारूया. मामा, जेव्हा तुम्ही मासेमारी करून आता वादळ सुटले त्याच्यामुळे तुम्ही मासेमारी सोडून घरी आल्यात, तर याच्यामुळे तुमचं काय नुकसान झालं?
आम्ही बोट घेऊन बारान गेलतो मासे मारण्यासाठी. अचानक वादळ सुटलं आणि आम्ही परत आलो घरा, कारण वादळाच्या लाटा खूप होत्या आणि आम्हाला कवीला जावाला मासे मारण्यासाठी ज आम्हाला खर्च खूप झालेला. डिझेल एक लाखाचं भरलेलं होतं, बर्फ आणि इतर राशन पाणी, तर आमचा खर्च खूप होता, तो वेस्टेज गेला वादळामुळे. आता आम्ही इकडे आलो भाईंदरला बोट नांगरायसाठी आणि आम्ही इकडेच आहो जाली आणि इतर काही ना काही काम करण्यासाठी.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल, दादांनी सांगितलं की जेव्हा बोट मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये जाते तेव्हा आपण ज्या आवश्यक गोष्टी असतो त्या सर्व भरून येतो. जसं की बोटीला लागणारं डिझेल, हे प्रत्येक बोटीवरती डिपेंड असते, जेवढी बोट मोठी तेवढं डिझेलचा आकडा मोठा असतो. आता दादा सांगतात की राजासन बोटीला एक लाखाचं डिझेल भरून ते आतमध्ये गेले होते, नव्वद ते शंभर किलोमीटर आतमध्ये मासेमारी करण्यासाठी गेले होते. आणि त्यासोबत मासे जे भेटतात ते आपल्याला बर्फामध्ये स्टोअर करायचे असतात. तर खूप सारा बर्फसुद्धा नेला होता आणि तो आता बोट इथेच राहणार आहे भरपूर दिवस, तर बर्फ तो वितळून जाणार आहे. आणि त्याचबरोबर राशन पाणी म्हणजे आपल्याला जे खाण्यासाठी गोष्ट लागतात, खाण्यापिण्याच्या गोष्टी, त्या सर्व भरून आपण नेतो. आणि जेव्हा मासेमारीची ट्रिप आपण अपूर्ण सोडून किनाऱ्यावर येतो तर हा सर्व नुकसानाचा आकडा वाढत जातो, म्हणजे आपल्या सर्व ज्या गोष्टी होत्या त्या वेस्ट गेल्या. आता बघूया लवकरात लवकर वादळ संपलं पाहिजे जेणेकरून आपली मासेमारी सुरू राहील. कारण जालदाच्या बोटी म्हणजे सुरमई मासेमारीच्या बोटी तसेच पापलेट मासेमारीच्या आपल्या छोट्या बोटी सुद्धा आहेत. सर्व मंडळी आपापली कामं करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मासे कापायचं चालू आहे, म्हणजे दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. या आपल्या पापलेट मासेमारीच्या सर्व जाली आहेत, करल्या डोली. मित्रांनो, आता मोरी माशाचं म्हणजे सकला माशाचं जेवण बोटीवरती बनवायला सुरुवात करत आहेत. शाल्डन आज आपले मासे कापून दाखवणार आहे. बघा, मोठ्या साईजचा सकला आहे मोरी मासा. आमच्या इथे या मासाला मोरी मासा म्हणतात आणि मार्केटमध्ये बहुतेक ठिकाणी सकला म्हणतात. बोटीवरचं जेवण आज जेवण एक नंबर असणार आहे. ताजे ताजे मासे,
कोणता तुझ्या पल्ल्याला आईला मला तो मला पाहिजे. पाणी घेतलास पुन्हा मांडीवर ना त्याची तुझं
जबरदस्त पीस पडले आहेत मित्रांनो. मोठा मोरी मासा होता, म्हणजे सकला मासा खूप मोठा होता आणि हा मोठा मासा आजच्या जेवणाची आपली मुख्य मेजवानी असणार आहे.
डबल पायपाच्या किती निघाल्या
मित्रांनो, आता सकला मासा कापून झालाय आणि तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. गोरा पाणी घेतलाय आपला गोड पाणी, आणि याच्याने आपल्याला मासे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चला आता आपण जाऊ जेवण बनवायला आतमध्ये. बघा मोठी बोट आहे आणि जागा बघा किती आहे, पाठीमागे जागा बघा केवढी आहे. मित्रांनो, आता जेवण बनवायला आम्ही सुरुवात करत आहोत. बघा काकांनी लसण ठेचायला घेतलाय
और बंद कर बंद कर बंद कर
आणि बघा जेवणाचा टोप बघा किती मोठा आहे.
गॅस बंद करू. हम्म, बंद कर बंद.
आणि बघा इथे भात ठेवलं होतं आणि भात पण आता रेडी. मित्रांनो, आता कांदा लसूण शिजवायचं घेतलाय तेलामध्ये. शेगडी बघा, गॅस सिस्टम आहे पण मस्त टाकी केली जेणेकरून वारा नाही लागणार. खोल समुद्रामध्ये वाऱ्यामुळे जेवण बनवायला खूप त्रास होते.
मित्रांनो आता कांदा लसूण शिजलेला आहे आणि मोरी माशाचे तुकडे म्हणजे सकला माशाचे पीस आपण जेवणामध्ये टाकत आहोत. कांदा लसूणमध्ये मोरी माशाचे पीस आपल्याला शिजवायचे आहे. मित्रांनो आता मोरी माशाचे पीस आपण तेलामध्ये जरा शिजवले आहेत आणि आता मसाले आपण टाकणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय घेतलं काका?
चीज चीज हल्दीची बुकी दोन चमचे, बारकी हल्दी पावडर ना आपला मसाला, लाल कोली मसाला ना नारळाचा पावडर.
चिंच घेतले, हल्दी पावडर, लाल कोली मसाला, नारळाचं पावडर सुद्धा घेतलंय. फोडणी एक नंबर येणार आहे.
हो सचिन येव. चवीनुसार मीठ.
चला मित्रांनो, चवीनुसार मीठ सुद्धा घातलंय. आता थोडं वेळ आपण झाकण देऊन मस्त मासा शिजवून घेऊ.
दाखवते ओलं वाटलं हे नाही का ना आणलेलं.
मित्रांनो आता जेवण आणि भात तयार आहे आणि प्लेटमध्ये वाढवायला घेतलंय थाला.
आपल्या जागावर
मित्रांनो आता रस्सा वाढवायला घेतलाय.
होय, त्या ह्या पायपाला कंचिल करायच्या.
होय, सर्ग्यावर चौका जाणार ना, सर्ग्यावर चौका जाणार.
लाईट.
नाही तो आता काही नाही का जाते आता त्याला गेला.
नाही आता त्याला.
कोण आपली पार्सल कर ढकलून किती जाईल.
ए, इकडे. तुला त्याच्यावर त्याच्यावर.
चला मित्रांनो, जेवण वाढवून झालंय.
पेमो पेमो येते.
मित्रांनो आता जेवण वाढून झालंय आणि सर्वजण आता जेवायला बसतात. सर्वांनी कामं केली भरपूर आणि आता टाइम आहे म्हणजे जेवायचा. दोन वाजले आहेत दुपारच्या, म्हणजे बरोबर जेवायची वेळ झाली. सकला माशाचं जेवण घ्या जेवण.
जेवण
जबरदस्त आहे. सर्वजण एकत्र जेवतात आणि एकत्र जेवायची मजा वेगळीच असते.
या जेव्हा
काकांनी आजचं जेवण केलंय आणि जेवण मस्त झालंय, खरंच एक नंबर जेवण आहे. <laughs> सांगितले रेसिपी मध्ये जरा. चला मित्रांनो या जेवायला. आता मी पण टेस्ट करून बघतोय जेवण कसं आहे ते. एक नंबर ताजे माशाचं जेवण, सकला मासा.
सकला मासा बोलताना ना,
हम्म मार्केटमध्ये मुंबई साईडला तेच ना, अलिबागला बी.
नको आले बोलता सकले ना.
हम्म.
मित्रांनो, जेवण झालं आणि लगेच पुन्हा कामाला सुरुवात केली. सर्वजण लागले कामाला. डोली शिवून झाले की परत खणामध्ये ठेवायचे आणि आजचा दिवस आपला असाच संपणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे समजले असेल की भले वादळ सुरू असेल तरीसुद्धा कोळी माणसांची कामं काय संपत नाही. मित्रांनो, तुम्हाला आजच्या बोटीवरचं जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवार सवा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.